बहिणी, मोठ्या बहिणी, दिदी, माय, नात, नाता, त्या सर्व तडफदार पाहुणे मंडळी आणि समोरचे चिचा झाडाखाली मित्रमंडळ, तुम्हाला सुद्धा विनंती, तुम्हाला सुद्धा धन्यवाद. हे बालगोपाळ दोन चोपदार गायक मंडळी वाजवणारा पवडा, हा सर्वांनी एकदा हातवरी करा ज्यांची तुम्ही, हा जाऊ द्या हातवरी, ए पोरा चला. चिंचाचं झाड भावी नवर देव खानाखन लग्न होते ना तुमचे. हा माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, जिजाऊची पुण्याई. ए पोरा पुढे या, हा पोरा हात वरी, कॅमेरा तिकडं. हा हा माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्माला, बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्माला, बापाचा बाप आहा बापाचा बाप हात वरी हात, हा टाळी. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्मला. आज्ञा होती जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, आज्ञा होती जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. चला शिकवण जगद्गुरु तुकोबा, जनकल्याणाचे शिकवण जगद्गुरु तुकोबा. हा तोरण बांधिल तोरण किल्ल्याला, आहा तोरण बांधिल यानं तोरण किल्ल्याला. हात वरी आणि बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्मला, बापाचा बाप वा बापाचा बाप वाघ्या शिवबा जन्मला. टाळ टाळ हर हर जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. आहा हा वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
आहा वीज समान चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. गनिमी काव्यानं खाण्यानं मावळ्यानं किमया न्यारी केली, माझ्या राजाची जयंती आली.
हा,
जय जय भवानी,
जय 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 शिवाजी.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय जय शिवाजी.
आहा, हा बरं, आता तर बस झालं, आता पुढच्या वेळेस काय राहू द्या ना मला. ते युट्यूब बंद करा. गीतावाली तू विष्णू सहस्त्रनाम. आणि आपल्या बाया बाहेर निघाल्या होय ग, त्या भिकाने कोण मी झोंबर घेतली तेव्हा काय घेतलं? अगं अगं मी आता पंचवीस रुपये देऊन शिळ्या भाकरीवर घेतलं, मी आता फुकट सेवाच रे बाई. म्हणून जे वाद आहेत आपल्या गावातले ते मिटवणं. आणि सगळ्यात गोष्ट बापा तुमच्या पाया पडतो मी, व्यसन ज्ञानोबाराय तुकोबाराय तुमचा महाराष्ट्र आपला, आणि याच्यामध्ये तुम्ही एवढं शरीर चांगलं दिलं आणि पोरांना काय केलं. आणि मंडळी काय वाद असते, थोडं सुनाचं सासू बोलल्यामुळं सून तिकडं महिन्यापासून ही तसं करू नका. माणसाचं आयुष्यच कमी बाबा, कधी माणूस जाईन याची गॅरंटी नाही. असे झटक्याचे टेन्शन कशामुळे वा हे झटका कुठं होता का म्हाताऱ्या बायाला माणसाला विचारा, कधीतरी गुडघा दुखायचा ते बी लय इरी फोडल्यामुळे टेन्शन. मग सगळा भारत देश आपला आहे, महाराष्ट्र आप-, आपलं म्हणून जगा. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम. आणि म्हणून मंडळी कसं असतंय, एखाद्या लहान माणसाकडून चूक झाली, अहो मोठं कोणाला म्हणतात? जो लहानाला माफ करतो त्याला मोठं म्हणतात राजो. म्हणून मोठा माणूस होत नाही. झालं काय जर बाबा जाऊ दे, हा एकत्र आहे रामकृष्ण, हा चला पुंडलिक वक्रतुंड महाकाय आजपासून सुरुवात. काय काय आता आम्हाला सांगा वाटत नाही, काय सांगा, डोळ्यातून पाणी येते. हे आम्हाला चांगलं गुलाबजामुन भेटले म्हणजे सुखी नाही तो आम्ही. गावातले माणसं खुश असले, गल्लीतले माणसं खुश असले, सासू सुना हसू लागल्या, पोरग बाप हसू लागला, बाप पोरगन चुलता मोटरसायकल वसमतला गेला की मग मला आनंद वाटतंय. बस महाराज तुम्ही जे स्वप्न बघितलं होतं ते आज साकार झालं. पण मंडळी सर्वांना एकत्र येणं, हे मोबाईलमुळं भाषण कमी झाले. जरा मोबाईल बाजूला ठेवा, आईला पाच मिनिटं बोला, बापाला पाच मिनिटं बोला, चुलत्याला म्हणा काय चाललंय ना ना याच नाही शेतात, एवढं तरी चालतं, त्याला झलक मारा, त्याला काय वांग्याची भाजी, म्हणजे जेणेकरून संवाद होईना असं करा. कमी आयुष्य आहे, चांगले कपडे घाला, चांगलं खा, व्यसन करू नका. आपले मुली आपले लेकरं चांगले शाळा शिकवा, त्यांना इंग्लिश शिकवा, त्यांना गणित शिकवा. शिक्षण आंबेडकर बाबा म्हणायचे वाघिणीचं दूध आहे ते घुरघुर केल्याशिवाय राहणार नाही. आज शिकण्याचा परिणाम पल्लवी दिदी, माझी मावस बहीण आहे कलेक्टर पुण्याला, मावस बहिणीची मुलगी कलेक्टर झाली आणि माझं kirtan होतं पुण्याला. शिक्षणाचा फायदा आहे का? आणि मला तिनं फोन केला, महाराज आमच्या गल्लीत kirtan आहे, माझ्या घरी जेवून जायचं. म्हणलं हो बापा, कुठे? म्हणजे ऑफिसमध्ये. मी ऑफिसमध्ये गेलो, ती महाराज बिप्टी कलेक्टर काहीतरी, ती बसलेली खुर्चीवर, पस्तीस पोलीस उभा, सगळे उभा, याला फाईल फेकून मारायली, त्याला आरोतुर बोलायली. मी कोपऱ्यात, मला बापा इथं आगावच काम दिसायले. म्हणजे महाराज तुम्हाला ना, तुम्ही इथं बसा. मला बरं झालं गड्या, धोतर घातल्यामुळं मला बसायला जागा भेटली, मस्त बसलो मस्त. याला काम सांगायला त्याला, ए, चहान महाराज हे का ते आणि महाराज सत्तर हजाराची साडी घातली, चमचम चमकायली. म्हणजे महाराज चला आता. फॉर्च्युनर गाडीमध्ये बसलो, घरी गेलो. तितक्यात फोन आला, मॅडम तीन मिनिटाची मिटिंग आहे, साहेब लोक आलेत. लगेच तिने साडी बदलून टाकली, एक लाख रुपयाची साडी, लगेच दोन मिनिटाची मिटिंग झाली. ती झाल्यावर म्हणले महाराज लगेच स्वयंपाक करते, लगेच दोन चपात्या केल्या, भाजी केली, मी जेवलो. म्हणजे चला महाराज. महाराज कीर्तनात दुसरी साडी त्या गाडीत बसलो. मला होय ताई तुम्ही एवढ्या साड्या बदलल्या जमा कोण करीन? आम्ही पाठीमागं मालक आहेत ना माझी. आम्ही असं काऊन? म्हणजे त्याला पगार नाही काय नाही, मी ड्रायव्हर म्हणून ठेवले, माझ्या पगारीमुळे सगळं काम चाललंय. म्हणून हे शिक्षणाचा फायदा आहे. म्हणजे हे बघा टेंडर महिला काउंट, त्यांना शिक्षण आहे, पगार आहे, शिकलेलं आहेत ना त्या, ट्युशन घेतात लेकर, म्हणजे शिक्षण वायाला जात नाही. तुमचे लेकरं तरी हुशार, गलीतले लेकरं, म्हणून आपल्या लेकरांना शिकवणं महत्त्वाचं आहे. सर्वांनी शिक्षण घ्या, शिक्षण वायाला जाणार नाही. त्याचा आता पुढं आता लगेच आता काही थोड्या वेळानं फायदा होणारच आहे. म्हणून आपले लेकरं व्यसनमुक्त करा, गावकऱ्यांनी एकत्र या. फक्त थोडा अभिमान कमी करा. आपल्या पाटील लोकाला काय काय दोन एकर गेलं आणि गेलं काय वकिलाच्या हातात करतो काय मग सगळं. मग थोडं थोडा राग कमी करा. माझं काय चुकत असलं मला सांगा. आणि मग सगळ्यांनी एकत्र येऊन गुन्हा गोविंद. सालापूर म्हणजे लहान गाव नाही, अर्ध पंढरपूर, हा पूर्ण तुळजापूर, माहूर म्हणजे आपलं सालापूर आहे बरं का मंडळी. सालावात प्रमाणे या ठिकाणी कीर्तन. आता कायच माझ्या तारखे रिकाम्या नसतात म्हणून येणं होत नाही. तर मला खूप तुमच्या गावात एक लय मोठा कार्यक्रम आहे, कट करून आता गोविंदराव म्हणले हॅलो, मी बापा आलोच वसमतला याचं म्हणल्यावर, नाहीतर मी दुसरीच मिळालं ताई होत्या म्हणलं करते ना काल्याचं कीर्तन, पण हे म्हणले नाही नाही, मी बाबा येतो रे बाबा. म्हणजे जरा घोळ आता हे काय झोपीत असं व्हायलंय, झोपीत तारखा आता ह्या महिन्यात किती बेचाळीस कीर्तन, दोन शिवमहापुराण, चला मिळत चला, इतका मेळ चला. मी घरी चाललो तर माझी पोरगी झोपलेली, मी झोपलेलो तर ती शाळा चालली, भेटत नाही पोरीची माझी. गेल्या रविवारी भेट झाली, बायको आम्ही लवकर जेवायला बसलो, आमची पोरगी म्हणाली मम्मी हे दोन वाजता पाहुणे आले आणि सकाळी चालाय कोणत्या गावचा. मी आलं बाई लोक आहे देखता म्हणून त्या पाया पडतो. म्हणून काला म्हणजे एकत्र येणं, काला म्हणजे सर्वांनी चांगलं राहणं, काला म्हणजे टेन्शन मुक्त होणं, काला म्हणजे ज्ञानाची प्राप्ती करणं, काला म्हणजे जीवनात शिवरूप होणं, इसको बोलते काला. सर्वांनी बोलता बोलता एखादा अपशब्द गेला असेल, वेडे वाकुडे लेकुराचे बोल आणि करीती नवल मायबाप, सर्व माझ्या लहान.